Hello friends, good morning. कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण स्वस्थ असता आणि मस्त असता. गुड मॉर्निंगच्या आधी अगोदर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यात आधी Happy new year तुम्हाला व तुमच्या परिवाराला. नवीन वर्षाच्या खूप सारे शुभेच्छा आणि तुमचं हे नवीन वर्ष सुख, समृद्धी आणि व्यवस्थित पार पडो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करतो. चला तर मग मित्रांनो, आताच जस्ट आंघोळ बिंघोळ करून आता कामाला निघालो आहे. नवनाथ मागं डबे घेऊन बसलाय. डबे घेतले तर आफ्टर घेतले त्यांनी. आणि आता जायचं आहे मित्रांनो कामावर. कामावर जाऊन मस्तपणे आजचं का जे काही काम असेल ते तुम्हाला सर्व व्यवस्थित दाखवणार आहे. बसलेलो आहे आता सध्या धन्नूवर, पहा. तर खूपच मजा येणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या फ्रेंड फॅमिलीला एक शेअर नक्की करा. चला तर मग जाऊया कामावर डायरेक्ट. पण मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या फॅमिलीला व तुम्हाला Happy new year. चला भेटूया डायरेक्ट नेक्स्ट क्लिपमध्ये, डायरेक्ट कामावर गेल्यावर. तर फायनली मित्रांनो, आलेलो आहे कामावर. हे पहा, कामावर आलेलो आहे. इकडं मागं काम आहे आपलं, हे दिसते तुम्हाला, हे काम चालू आहे. आता म्हणलं ही मशीन घेऊन आलो. ही बघा, ही मशीन घेऊन आलो आहे. मशीन घेऊन ह्याच्यासाठी आलो आहे की काही गजं कट करायचे आहेत मित्रांनो. 6 mmचे गज आहेत काही, ते कट करायचे तर आणि तिथं पडदीला बांधायला लागते तर गजं. तर पडदीला गजं बांधून व्यवस्थित खिडक्या बिडक्या उभा करायच्यात. आज सगळं व्यवस्थित करायचं आहे. चला तर सगळं व्यवस्थित झाल्यावर तुम्हाला भेट बोलतो मी मित्रांनो. तर मित्रांनो पहा, आता दुपारचा लंचचा टाईम झालेला आहे. लंच करायचा, आता दुपारचं जेवण करायचं आहे मित्रांनो. तर नवनाथ पलटी हाणतोय, बघा मित्रांनो कशी पलटी हाणतोय. एवढा डिपू कालायचा आहे मित्रांनो. आणि हे पहा, आज किती फिटिंग किती केलं बघा. ती पडदी, ती पडदी फिट केली, ती पडदी फिट केली, ही पडदी फिट केली, ती पडदी फिट केली, ती पडदी फिट केली. आतमध्ये आणखीन दोन पडदे आहेत मित्रांनो. आज टोटल भरायचे सगळं. टूप लेवल घेतली मित्रांनो आज सगळं व्यवस्थित आणि सगळं भरायचं आहे. आणि एवढा डिपू हे पलटी बिलटी झाली. आता आळं बिळं करायचं व्यवस्थित. आळं बिळं करून ना पाणी सोडायचं ना आधी पण जेवण करायचं. ते पहा, आपले डबे तिथं ठेवलेले दररोजच्या वणी जेवण करायचे. तर मित्रांनो, तुम्ही जेवण केलं का नाही हे सांगा ना. आज तुमची भाजी काय होती कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की खूपच मजा आहे. आज नवीन वर्ष बी आहे. नवीन वर्षाचं सकाळी तुम्हाला शुभेच्छा दिल्यात, तुम्ही बी मला शुभेच्छा द्या नवीन वर्षाच्या. आणि तुमच्या बी पुढच्या वाटचालीला शुभेच्छा देतो मी. मला बी तुम्ही शुभेच्छा द्या, मला बी भरभरून सपोर्ट करा, मला बी आनंदी ठेवा. काहीतरी नवीन वर्षाचा काहीतरी एक संकल्प करा मित्रांनो. आणि नवीन वर्षाचा काहीतरी संकल्प असा घ्या की तुम्ही 2025मध्ये हा 2030पर्यंत असं बनायचं आहे, असा संकल्प घ्या की 2030पर्यंत मला स्वतःच्या पायावर उभा राहायचं आहे. 2030पर्यंत, 2030 5 वर्ष खूपच जास्त आहेत मित्रांनो. 2 ते 2.5 वर्ष लागते स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी मित्रांनो. त्यासाठी काहीतरी नवीन सुरुवात करा.
आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, karan ki कधी कधी मी तुम्हाला मोटिवेट करीत राहीन. आणि ते मोटिवेट केल्याशिवाय तुम्ही बी तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या लाईफमध्ये हे राहणार नाही, सिरियस राहणार नाहीत, गंभीर राहणार नाहीत. ज्या टायमिंगला आपण एखादा मोटिवेशनल व्हिडिओ पाहतो, त्या टायमिंगला आपल्याला बघायचं, आपलं जे मन असतं ते मन ना आपलं स्वतःला दुखवतं, काय काय राव, आपलं 2024 बी गेलं असंच वर्ष, आपल्याच्याने काहीच झालं नाही. आता 2025 आले, ह्या तरी वर्षात काहीतरी करू. पण ते कसं सिच्युएशन असते माहिती आहे का मित्रांनो, ते तुमच्या संग नसते. कारण की आता आता करू उद्या करू, आता करू उद्या करू, उद्याच्याला करू परवादिवशी करू. आपण दरवर्षी आपण तसंच म्हणतो आणि दरवर्षीतलं दररोज तसं म्हणतो, वर्षातला प्रत्येक दिवस तसं म्हणतो. त्यामुळे मित्रांनो, आपण आयुष्यात पुढे जाऊ शकत नाही. आज करे सो अभी कर, अभी करे सो आत्ताच कर, असं सिच्युएशन जर असलं की मित्रांनो, आयुष्यात काहीतरी बनता ना तुम्ही, नाहीतर काय नाही मित्रांनो, खूपच काम करावं लागतं. त्यासाठी काय ना काहीतरी नवीन एक संकल्प घ्या तुमच्या आयुष्यासाठी. आणि चला बघूया पुढं काय होतंय तर. आणि मला सपोर्ट करीत राहा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. चला भेटूया नंतर. तर फायनली दोस्तो, दिवस मावळलेला आहे, सगळं काम व्यवस्थित आटपलेलं आहे. आणि आता सुट्टी करायचा टाईम झाला. हे पहा मित्रांनो, हातपाय ते धुवून मस्त व्यवस्थित क्लिअर फ्रेश फ्रेश झालो. आपण तिकडे कपडे बदलतो मित्रांनो, ते पहा. <laughs> गडबडीने घंटा बिंटा घालायला लागला तो, कपडे बदलतोय तिकडे, नवण्या इचरीतोय. सगळं व्यवस्थित झालंय. आता इथं व्लॉगचा एंड करू. चला आता मित्रांनो, व्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत दररोजच्या प्रमाणे शेअर नक्की करा, जेणेकरून मी जेवढ्या शेअर येतील व्हिडिओला आणि जेवढ्या लाईक्स येतील त्याच्यापेक्षा जास्त मोटिवेट होईन मी. आणि चला तर भेटूया डायरेक्ट उद्या. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, जय हिंद.